आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
घरावर दगडफेक करून पाच लाख रुपयांची मागणी करणाऱ्या टोळक्याविरुद्ध नाशिकच्या आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पंकज चंद्रकांत रकिबे, राहणार पंचवटी, नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सतनाम राजपूत यांच्या घरी पाळीव कुत्र्याला जेवण देण्यासाठी गेले होते. त्यावेळी संशयित हर्षद सुनील पाटणकर, वय पंचवीस, राहणार बेदलेनगर, शरणपूर रोड, सुमित बगाटे व इतर दहा ते अकरा साथीदार हे जोरजोरात आरडाओरडा करत सतनाम राजपूत यांच्या घरावर दगडफेक करत होते. यावेळी फिर्यादी हे त्यांच्यावर ओरडले असता ते सर्वजण रकिबे यांच्याकडे आले व त्यांनी दमबाजी केली व अरेरावी केली. तसेच हर्षद पाटणकर हा म्हणाला की सतनाम राजपूतकडे खूप पैसा जमा आहे, त्याला सही सलामत राहायचे असेल तर पाच लाख रुपये द्यायला सांग. त्यावर फिर्यादी यांनी टोळक्याला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा राग आल्याने हर्षद याने रकिबे यांच्या गळ्यातील एक तोळा सोन्याची चैन व व सुनील बगाटे यांनी फिर्यादीच्या खिशातील तेराशे रुपये बळजबरीने हिसकावून घेतले. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बोंडे करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.